प्रश्न पहिला, कोणता प्राणी आहे जो पाण्यात पोहू शकत नाही? पर्याय आहे ए गोरिला, बी घोडा, सी माकड, डी कांगारू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी कांगारू. प्रश्न दुसरा, माशीच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहे ए एक दात, बी तीन दात, सी दोन दात, डी एकही दात नसतो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी एकही दात नसतो. प्रश्न तिसरा, असा कोणता पक्षी आहे जो आपल्या पिल्लांना दूध पाजतो? पर्याय आहे ए वटवाघूळ, बी कबूतर, सी कोकिळा, डी घुबड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए वटवाघूळ. प्रश्न चौथा, रावणाचं सासर कोठे होतं? पर्याय आहे ए Gujarat, B Mumbai, C Kerala, D Rajasthan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी राजस्थान. प्रश्न पाचवा, केळ्यासोबत काय खाल्ल्यास माणूस मरतो असे मानले जाते? पर्याय आहे ए दही, बी अंड, सी पपई, डी दूध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी अंड. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, सिगारेट ओढल्याने माणसाचं आयुष्य किती कमी होतं? पर्याय आहे ए 6 मिनिटे, बी 2 मिनिटे, सी 10 मिनिटे, डी 1 तास. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए 6 मिनिटे. प्रश्न सातवा, कोणता पक्षी सर्वात जास्त अंडी घालतो? पर्याय आहे ए वटवाघूळ, बी कबूतर, सी कोकिळा, डी तितर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी तितर. प्रश्न आठवा, कोणत्या पिकाला सोने म्हणून ओळखले जातात? पर्याय आहे ए सोयाबीन, बी तांदूळ, सी गहू, डी बाजरी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए सोयाबीन. प्रश्न नववा, मुलांच्या शरीरात किती हाडं असतात? पर्याय आहे ए 250, बी 400, सी 300, डी 320.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 300. प्रश्न दहावा, कोणता पक्षी आपली अंडी दुसऱ्याच्या घरट्यात घालतो? पर्याय आहे ए कोकिळा, बी पोपट, सी मोर, डी कबूतर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कोकिळा. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात कोणता अवयव वीज निर्माण करतो? पर्याय आहे ए हृदय, बी हात, सी यकृत, डी मेंदू. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.